एच डी पाहिजे, एच डी हो. मी आता काजूच्या बागेत आहे. सर्वांनी बघून घ्यावी ही काजूची बाग. इथनं इकडं ते तिथंपर्यंत.
या त्या रस्त्याची.
माझी माझी नव, माझी कशाला, लोकांची आहे होती.
मग
आसूर
मित्रांनो, आता आम्ही
आसूरच्या बागेत.
भाटणवाडी गावामधून डेळ्या गावाकडे रवाना झालेलो आहे आणि मध्ये काजूची बाग मोठीच्या मोठी भेटलेली आहे.
मग ते कॅन्सल कर, ते आधी कॅन्सल कर. ती मी बाग म्हणलेली ती कॅन्सल कर. आसूरची बाग म्हणलेली बाग म्हणले हां, ते माहिती त्याच्यामुळे ते कॅन्सल करा.
बॅग हसूरचे बॅग बोलला काय? तर डेळ्याला आलेला आहे आणि मध्ये काजूची भली मोठी भाग बॅग बाग बाग भेटलेली आहे आणि तिथं आम्ही काजू खायला बसलो.
बाग हे हे काजू मी आता काढलेलं आहे, तुम्ही सर्वांनी बघू शकता.
बघून घ्या. आणि सगळीकडे काजूच काजू पडले.
आणि
हे जे सगळे दिसते हे काजूच आहेत.
आणि हे बघा, हे कुजले बघा.
काजू घ्या.
आता काय करायचं सांगा, खायचं का नाही, काय बघायचं?
साईडला ब्या पण पडलेल्या आहेत, काजू गळून पडलेले आहेत खाली आणि असं खराब झाले आहेत पूर्ण.
हे बघा, हे अशी पडते बघा
तर भरपूर मोठी झाडं आहेत, झाडच झाडं आहेत.
सगळी. एका झाडाचं सगळं हजारो नुकसान झालेलं आहे.
एका झाडाचं तर ते म्हणतोय हजारो नुकसान झालेलं आहेत काजूचं.
आता काय बोलायचं मग? हे बघा, हे कुजले आता. आता कसं काय सांगा.
कुजल्याला खायचं.
हे बघा, हे काजू, हे बघा, हे आता मी तोडतो काय, हे आता सरळ आहे.
हम्म तुटतंय
हे आणि हे असं फिरवलं की आता हे सरळ लागतं, खरं हे नंतर बाद लागतो.
आणि खाऊन दाखवणार नाहीस.
खाऊन दाखव
आणि असं खायचं एका.
खाल्लं ते चांगलं लागते खरं. घसा बसतो हे ना, लय खाऊन काय चालत नाही.
तर हे बघू शकताय बाग मोठी लांब लचक बाग आहे.
आता मी खाल्लंय खरं, उद्या सकाळी हेजा घसा मला उद्या सकाळी करणार, ते आता कळत आहे
ह्याचा कसा
माझा कसा बोलाय नाही का.
ते वाया जाते
काजूचं झाड असेल तर असा पिवळा काजू कवा खायचा नाही, लाल भडक असेल तरच खावावा.
का? चल लाल वड खाऊया चल.
कारण काय सांगू, हे ना घसा बसतो, बोला येत नाही, ताकद लागत नाही, नाही ताकद लागत नाही,
चालाईत नाही, बोलाईत नाही, चालाईत नाही, चाला येते.
बोलाय नाही, चाल येत.
I wish that I could cough out my emotions in a healthy manner and just become the right person that actually matters. And every day I drive my car to my little job
हा बघा काजू, हे बघा हा काजू, ह्याला म्हणतात काजू.
and I find some peace in the station that I throw on.
हे असलं खावं जावा काय
पण असलं खावं नाही.
But I wish there was a song with your name as the title.
असलं खाल्लं जागी की तुमचा कसा बसणार. पिकल्याला बघून खावा. आणि आता काय सांगत नाही बस.
<laughs>
Yeah. I wish there was a song with your name as the title.
मित्रांनो, ही बघू शकताय काजूची बाग. ही सर्व काजूची बाग आहे आणि सगळीकडे जवळजवळ हजार झाडं लावलेले आहेत आणि त्या झाडा ही काजूची बाग आणि झाडामध्ये आम्ही भरपूर काजू लागल्यात, ते आम्ही खायलासाठी थांबलेलो इथं.
आणि ते.
तुम्हाला काजू दिसतीलच, हे बघू शकताय काजू आणि भरपूर काजू लागल्यात या झाडाला.
And the moods that I hate, I tend to embrace.
एका झाडाला जर हजारो काजू लागत असेल तर भरपूर झा झाड आहेत आणि काजू कितीतरी.
Wonder why.